नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. पाहता पाहता सरत आले दोन हजार चोवीस वर्ष, करू जोमाने दोन हजार पंचवीसचे स्वागत सहर्ष. घेऊन गतवर्षी वाचलेल्या साहित्याचा आढावा, नववर्षी नवसाहित्य वाचण्याचा संकल्प सोडावा. पाहता पाहता दोन हजार चोवीस वर्ष संपत आलंय आणि लवकरच दोन हजार पंचवीसची सुरुवात होईल. अनेक जणांनी नववर्षाचे काही संकल्प केले असतील, काही जण सरत्या वर्षाचा आढावा घेत असतील. अनेकांनी वर्षभर वेगवेगळे साहित्य वाचले असतील. अनेकांना येत्या वर्षात अनेक आवडत्या साहित्यिकांच्या साहित्य रचना वाचण्याचा मनोदय केला असेल. याच पार्श्वभूमीवर Marathi साहित्य स्पर्धा मंच या फेसबुक समूहाने एक नववर्ष विशेष लेख स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यात आता व्यवस्थित ऐका, ज्यात दोन हजार चोवीस साली आपण जे दहा पुस्तकं वाचले असतील आणि दोन हजार पंचवीस साली जे दहा पुस्तकं वाचायचे असतील त्यांच्याबद्दल आपल्याला लिहायचं आहे. कसं लिहायचं आहे ते ऐका. दोन हजार चोवीस साली वाचलेले पुस्तकं, दोन हजार चोवीस साली वाचलेले पुस्तकं या शीर्षकाखाली एक एक करून पुस्तकाचं नाव, लेखकाचं नाव, त्याबद्दल संक्षिप्त माहिती आणि मुखपृष्ठाची प्रतिमा असं आपल्याला जोडायचं आहे. पुस्तकाचं नाव, लेखकाचं नाव, त्याबद्दल संक्षिप्त माहिती आणि त्याच्या मुखपृष्ठाची प्रतिमा हे आपल्याला जोडायचं आहे दोन हजार चोवीसमध्ये वाचलेल्या पुस्तकांचं. अशीच माहिती दोन हजार साली वाचावयाची पुस्तकं हे शीर्षक लिहून द्यायचे आहे. म्हणजे परत आपल्याला आपण कोणते पुस्तकं वाचणार आहे नववर्षात, त्या पुस्तकाचं नाव, लेखकाचं नाव, त्याबद्दलची संक्षिप्त माहिती आणि त्याच्या मुखपृष्ठाची प्रतिमा असं आपल्याला जोडायचं आहे. आता पुरस्काराचं स्वरूप ऐका. सर्वोत्तम पाच लेखांना मिळणार आहे डिजिटल प्रमाणपत्र आणि त्यापैकी पहिल्या लेखाला मिळणार आहे त्या लेखकाने किंवा लेखिकेने नमूद केल्यानुसार दोन हजार पंचवीस साली वाचण्याचा संकल्प केलेल्या दहा पुस्तकांपैकी एक पुस्तकरूपी बक्षीस.
तर हे यांचं पुरस्कार स्वरूप आहे. त्याचप्रमाणे सर्व सहभागी लेखांना ई प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. लेख पाठवण्याची शब्दमर्यादा एक हजार ते दोन हजार शब्दांपर्यंत आहे. म्हणजे एक हजार ते दोन हजार शब्दांपर्यंत आपल्याला लेख लिहायचे आहे. लेख पाठवण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री दहापर्यंत आहे. म्हणजे उद्याच्या दिवसापासून सहा ते सात दिवसाचा अवधी आपल्याला आहे. ज्या ईमेल I डीवर आपल्याला लेख पाठवायचा आहे तो ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. स्पर्धेचा निकाल पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला Marathi साहित्य स्पर्धा मंच या फेसबुक समूहावर जाहीर करण्यात येईल. या समूहाला आपण याच शीर्षकाने, याच नावाने फेसबुकवर शोधू शकतो. Marathi साहित्य स्पर्धा मंच हा हे नाव आहे त्या फेसबुक समूहाचे, ज्या समूहाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर वाचाल तर वाचाल असं आपण नेहमी म्हणतो, तर ही खूप छान लेख स्पर्धा आहे. त्या वाचाल तर वाचाल याला अनुसरून, याच्या अनुषंगाने आपण वाचलेल्या पुस्तकांचं माहिती याच्यात आपण इतरांनाही देणार आहोत आणि याची माहिती आपल्याला द्यायची आहे आणि जे दहा पुस्तकं आपण वाचणार आहे त्याची माहिती देखील आपण देणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, ही स्पर्धा थोडी वेगळी आहे आणि छान स्पर्धा आहे. या स्पर्धेत जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे या कॅलेंडर वर्षात दहा पुस्तकं वाचले असतील तर. तर खूप खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.